नमस्कार मंडळी, तर आज अ, आपलं थोडं गाडीचं काम आहे, त्याच्यामुळे कोणता भाडा घेतलेला नाही. तर सुंदरी बघा सकाळच आली खाऊ मागण्यासाठी. खाऊ वगैरे देऊन तिला निघालो धागाव स्टॉपला आमच्या निघालो. तर गाडीचा आपला टायर आहे मागचा, तो पंक्चर होता. तेवढ्यात योगेशांचा दौरासुद्धा समोरून जात होता मंडणगड साईडला. गॅरेजला आलो सूर्याचे, तर सूर्याबाई गॅरेजमध्ये गाडी वॉश करत होते. टायर बिअर त्यांनी चेक केल्यानंतर वॉल वगैरे खराब झाला होता, वॉल वगैरे टाकून दिला आणि त्यांनी गाडीचं काम झाल्याच्या नंतर मग अ, गावचं आमचं मंदिर आहे स्वयंभू उत्तरेश्वराचं, तिथे गेलो पाया पडण्यासाठी. तर तिथून मग अ, हनुमंताचं सुद्धा मंदिर आहे, तिथे गेलो. नंतर मग त्याच्या बाजूला तलाव आहे, मस्त असा व्ह्यू वगैरे घेऊन तिन्ही मंदिराच्या पाया वगैरे पडून परत एकदा घरी गेलो. आणि मग भाऊ भेटले, तर भाऊ म्हटले चल जाऊया नदीवरती, माशांचा टोप लावलेला आहे, तर बघूया भाऊनं किती मासे भेटले. थोडेसेच मासे भेटले. त्याच्यानंतर मग आलो घरी, आपल्या सुंदरी आपली वाट बघत होती. घरी आल्याच्या नंतर मग निघालो मैदानावरती क्रिकेट खेळण्यासाठी आणि क्रिकेट खेळताना मग कधी संध्याकाळ झाली समजलंच नाही. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.